मिरजेतील अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून विनयभंग केल्याप्रकरणी मिरज शहर पोलिसात एका तरुणावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अर्शद अस्लम इनामदार, राहणार मिरज असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अल्पवयीन पीडित मुलगी ही नेहमीप्रमाणे क्लाससाठी सायकलने जात असते. सदर पीडिता तिचा क्लास सुटल्यावर सायकलने घरी परतत असताना संशयित हर्षद अस्लम इनामदार यांनी पीडितेचा मोटरसायकलवरून आळतेकर हॉल ते चितळे डेअरी ते आदर्श स्कूल किल्ला भागपर्यंत पाठलाग केला. सदर मुलीची सायकल त्या दरम्यान नादुरुस्त झाल्याने सदर पीडित अल्पवयीन मुलीने सायकल ढकलत आपल्या घराकडे निघालेली असताना पुन्हा मोटरसायकलवरून येऊन सदरची मोटरसायकल पीडित मुलीच्या आडवी मारून तिच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य संशयित हर्षद इनामदार या तरुणाने केले असल्याचे फिर्यादीत सांगितले आहे. याबाबत मिरज शहर पोलिसात संशयित हर्षद इनामदार याच्या विरोधात पोक्सो अंतर्गत विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर याबाबतचा पुढील तपास मिरज शहर पोलीस करीत आहेत.